नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना दोन हजार एकोणीस मध्ये एकदा फुटली आणि आता दोन हजार चोवीस मध्ये एकदा फुटीच्या मार्गावरती. दोन हजार चोवीस मध्ये ज्या निवडणुका झाल्या या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे गटाचे नऊ खासदार निवडून आले होते. त्यातच विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे गटाला फटका बसल्यामुळे एकंदरीत अनेक जण नाराज आणि त्यातच भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, ईडी, सीबीआय इन्व्हेस्टिगेशन सगळे त्यांच्या ताब्यात असल्यामुळं या सगळ्यांची घाबरगुंडी झालेली आहे. त्यातच उद्धव ठाकरे गटाचे जवळपास चार ते पाच आमदार आणि पाच खासदार, म्हणजे एकंदरीत असं वातावरण होतं की दोनच आमदार फुटतील, ते बी माझे, म्हणजे कुडाळ कणकवलीचं <clears throat> वैभव नाईक आणि राजापूरचे आमदार राजन साळवी असं एकंदरीत म्हटलं जात होतं. परंतु आता हे गणित एकंदरीत सगळं बिघडून गेलेलं आहे. म्हणजे असं झालेलं आहे की उद्धव ठाकरे गटाला जोरदार झटका बसतोय की काय असं एकंदरीत झालेलं आहे. उद्धव ठाकरे यांचा मेळावा मुंबईमध्ये झाला होता, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चर्चा सुरू करण्या अगोदर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर Bhimrao Kadale Patil या न्यूज चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करावं, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. बाळासाहेब ठाकरे यांच्या वर्षपूर्ती म्हणजे जयंतीनिमित्त एका बाजूला एकनाथ शिंदे यांचा मेळावा झाला तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे गटाचा मेळावा झाला. पक्षानं प्रत्येक कार्यकर्त्याला, आमदार, खासदार, नगरसेवकाला सगळ्यांना आमंत्रण धाडलं, परंतु तरी देखील उद्धव ठाकरे गटाचे जेमतेम पाच खासदार आणि जवळपास पाच म्हणजे चार आमदार आणि दोन माजी आमदारांनी या कार्यक्रमाला दांडी मारली. त्यातच रत्नागिरीतून रत्नागिरीमधूनच उद्धव ठाकरे गटात उभी फूट पडल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. त्याचं कारण हे तसंच कारण म्हणजे राजापूरचे आमदार राजन साळवी हे तीन वेळा निवडून आले, परंतु यावेळी मात्र उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. तेव्हापासून ते शिवसेनेमध्ये नाराज होते. तसंच कुडाळ कणकवलीचे आमदार देखील वैभव नाईक हे दोन वेळा आमदार झाले आणि तिसऱ्यांदा निलेश राणे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला, त्यामुळे ते देखील नाराज आहेत. आणि हे दोन्ही नेते उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्याला हजर राहिले नाहीत. त्यातच राजन साळवी यांचा या काही दिवसातच एकनाथ शिंदे किंवा भारतीय जनता पक्ष यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश होणार असल्याच्या चर्चा देखील जोरदार रंगू लागलेल्या आहेत. त्यातच खासदार म्हणजे इतर आमदार देखील म्हणजे जसं बाबासाहेब काळे, दिलीप सोपल म्हणजे बार्शीचे आमदार, तर दिलीप सोपल यांचं यांनी सांगितलं की माझी तब्येत बरी असल्यामुळं नसल्यामुळं मी कार्यक्रमाला येऊ शकलो नाही. तर राहुल दुसरे राहुल पाटील यांनी देखील गैरहजेरी लावली. तसंच खासदारांपैकी संजय दीना पाटील हे मुंबईचे खासदार, तसंच ओमराजे निंबाळकर हे उस्मानाबाद म्हणजे ज्याचं नामकरण झालं धाराशिव, या धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर हे देखील या कार्यक्रमाला अनुपस्थित राहिले. त्यांनी असं कारण दिलं की ते लक्षद्वीपच्या दौऱ्यावर असल्यामुळं कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत असं त्यांनी सांगितलं. तसंच संजय देशमुख हे देखील अनुपस्थित होते. त्याचबरोबर नागेश पाटील म्हणून हिंगोलीचे जे खासदार आहेत ते देखील गैरहजर होते. तसंच बंडू जाधव हे देखील या कार्यक्रमाला गैरहजर होते. म्हणजे असं एकंदरीत पाच खासदार आणि चार पाच आमदार हे उद्धव ठाकरे यांच्या कार्यक्रमाला गैरहजर राहिले. तसंच एकनाथ शिंदे यांचा देखील मेळावा झाला, बीकेसी मध्ये मेळावा पार पडला. या मेळाव्याला देखील उद्धव ठाकरे गट एकनाथ शिंदे गटाचे तानाजी सावंत यांनी देखील दांडी मारली. ते गेल्या वेळेस आरोग्यमंत्री होते, राज्य सरकारमध्ये कॅबिनेट आरोग्यमंत्री होते. यावेळेस मात्र त्यांना वगळण्यात आलं, त्याच्यामुळे ते कुठेतरी नाराज झाले होते. त्यांनी देखील दांडी मारल्यानं चर्चेला अनेक उधाण आलं. परंतु या कार्यक्रमामध्ये उद्धव ठाकरे यांनी जळजळीत अशी टीका भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्यावरती केली. तसंच त्यांनी अमित शहाला देखील चॅलेंज दिलं. अमित शहा किस झाड की पत्ती असं संबोधल्यानं संबोधलं आणि पुन्हा चर्चेला सुरुवात झाली की उद्धव ठाकरे गटाचे दहा ते बारा जण फुटण्याच्या मार्गावर, म्हणजे त्यात काही आमदार काही खासदार, म्हणजे नऊ खासदार निवडून आलेले आहेत. त्यामध्ये जर पाच फुटून गेले तर चारच खासदार उद्धव ठाकरे यांच्याकडे राहतील. म्हणजे गेल्या वेळेस सहा राहिले होते, आता चार राहतील अशी एकंदरीत परिस्थिती झालेली आहे. त्यातच उद्धव ठाकरे यांनी देखील सांगितलेलं आहे की मी मैदान सोडून पळणार नाही, म्हणजे मी लढत राहणार. ज्यांना जायचंय शिवसेना सोडून त्यांनी खुशाल जावं, माझं काय मत नाही. म्हणजे ज्यांना गद्दारी करायची, ज्यांनी आजवर गद्दारी केली आणि आता देखील गद्दारी करायची, त्यांनी गद्दारी करावी असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं तर दुसरीकडे त्यांनी भावनिक देखील आवाहन केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की बाबांनो, पक्षाच्या वाईट काळामध्ये जर तुम्ही पक्ष सोडून चाललाय तर ही निंदनीय गोष्ट आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि संजय राऊतांनी देखील असं म्हटलेलं आहे की आमचा एकही आमदार खासदार सोडून कुठल्याही पक्षात जाणार नाही. परंतु शिवसेनेचे जे एकनाथ शिंदे शिंदे नंतर ज्याच्या हातात शिवसेना जाईल असे उदय सामंत मात्र रत्नागिरीमध्ये शिवसेनेला खिंडार पाडू इच्छितात आणि त्यांनी सांगितलेले की येणाऱ्या दोन दिवसात ठाकरे गटाचे अनेक जण एकनाथ शिंदे गटात प्रवेश करणार आहेत आणि त्यामध्ये आमदार आणि माजी आमदार असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु खासदारांचं त्यांनी कुठेही भाकीत केलेलं नाही. फक्त सांगितलेलं आहे की आमच्या संपर्कात आहेत, आम्ही त्यांना आमच्या पक्षात नेऊ. एकंदरीत भारतीय जनता पक्षाचं हे वातावरणच असं तयार करण्याचं काम आहे की एक वातावरण पडलं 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 म्हणून ते पाडायचं असं एकंदरीत भारतीय जनता पक्षाचं दिसतंय. आणि गेल्या दोन हजार एकोणीसलाच शिवसेना फोडली होती आती आणि आता पुन्हा उद्धव ठाकरे गट फोडणं म्हणजे लोकशाही भारतामध्ये टिकल की नाही याची देखील साशंकता निर्माण झाली आहे. म्हणजे एकंदरीत लोक निवडून आले तरी त्यांना आपल्या पक्षात घेऊन जायचं म्हटलं तर लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास हा उडत चाललेला आहे कुठंतरी, एकंदरीत असंच एकंदरीत दिसतंय. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघता येईल की शिवसेना टिकते का फुटते हे देखील आपल्याला पाहता येईल. परंतु आज मात्र एवढं खरं आहे की शिवसेना शिवसेनेमध्ये रत्नागिरीत तर उभी फूट पडलेली आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रात शिवसेना फुटीच्या उंबरठ्यावर आहे की काय हे आपल्याला येणाऱ्या काही दिवसातच कळेल. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.